जय खानदेश. अहिराणी क्लास वाला या आपला यूट्यूब चॅनलवर मी सुद्धा महाजन तुमनं सर्वांना मनपासून स्वागत करस. मित्र सोने, तुम्ही मागे देखील राहणार काय आहे? त्रिकोण देखील राहणार. आपले आज आकृत्या मोजानं शिकणं आहे. काय शिकणं आहे? आकृत्या मोजानं. चला तर मग सुरुवात करूया. काय याऊ एक त्रिकोण आहे, है ना? कितला त्रिकोण आहे मग? एकच आहे. पण यान मग कितला त्रिकोण आहे आपले मोजता येईन का नाही? एकदम शॉर्टकट पद्धत आहे. काय करणार, जो पाया आहे ना, वो पाया याले एक नंबर द्यावा ना, पायाले काय द्यावा ना दोन नंबर, आणि दोन्हीनी काय करल्या आणि बेरीज करल्या आणि एक अधिक दोन बरोबर कितला ना तीन. आणि तीन कसं काय होणार ते तुम्ही विचारशाल. अहो छोटा आहे त्यामुळे मी तुम्हाला समजाड देस है ना. आता हाऊ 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 जो आहे हाऊ पूर्ण हाऊ एक हाऊ एक पूर्ण हाऊ एक त्रिकोण आहे ना, हाऊ जो आहे हाऊ पूर्ण हाऊ दोन त्रिकोण आहे ना ते ना. आणि हाऊ आठून ताट लोंग आठून पूर्ण एक मोठा त्रिकोण बरोबर तीन त्रिकोण आहे ना है ना, तीन त्रिकोण आहे ना. तसंच आता काय करा ना, आता देखा आठे बी तसंच करा ना, एक नंबर दोन नंबर तीन नंबर चार नंबर द्यावा ना. या पाया आहेत, अहो याले एक नंबर, अहो याले बॉक्सले दोन नंबर, याले तीन नंबर, याले चार नंबर. पाया कधी बी ध्यान ठेवा ना, प्रत्येक ठिकाणी पाया ध्यान ठेवा ना, पाया गैरा महत्व नाही आपले है ना. आणि यसनी काय करा ना, बेरीज करा ना, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार है ना. या सर्वांनी काय करा ना बेरीज करले आणि काय करा ना चार पाच सहा सात आठ नऊ दहा, यसनी बेरीज कितली होणी दहा होणी है ना. चार पाच सहा सात आठ नऊ दहा बेरीज कितली होणी दहा, म्हणजे आडे कितला त्रिकोण देखून दहा त्रिकोण आहे. तसंच आडे करा ना, एकदम सोपं आहे. काय करा ना, पाया एक दोन तीन चार पाच सहा, कितला आहे आडे सहा, या सहा आणि सहा आणि काय करा ना बेरीज करा ना, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा, यसनी काय करा ना बेरीज करा ना. यसनी बेरीज कितली येईल सहा आणि पाच अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, एकोणावीस वीस आणि एक एकवीस, यसनी बेरीज कितली होणी एकवीस होणी. आता हाई हाई जे आपली सोपी पद्धत. आता येतून आपण थोडे कठीण पद्धत लिहू, म्हणजे दुसरा टाईप लिहितो आपण, येतून थोडा कठीण, म्हणजे आपली सुरुवात आहे ना, आपला बेस होय ना बेसिक, म्हणजे ही ज्या आपण आकृत्या देखत या आपल्या छोट्या छोट्या आकृत्या होत्या त्या आपण मोठी आकृती देखू ना मग है ना. आता मोठी आकृती देखा म्हणे, आता देखा आता ही एक आकृती है ना, आपण आकृती काढूत. आता आपली ही आकृती आहे. आता ही आकृती मग काय करा ना, देखा अशी जर आकृती तुमले उनी, आता केवढी मोठी आकृती दिख नाही, पण इले घाबरानं नाही, इले घाबरानं नाही हं, बिलकुल बी घाबरानं नाही. अरे तुमले जमस रे, पण तुम्ही ना ध्यान नाही देतस, एकदम सोपं आहे. हाई जी आकृती आहे ती जय सेम आकृती. काय करा ना, आता कवय कवय ना पेपरले असा प्रश्न येईल रास, कसा प्रश्न येईल रास, असा प्रश्न येईल रास पेपरले.
आणि गैरा पेपर्स माहिले, रेल्वे माहिले, पोलीस भरती माहिले, तलाठीने येले, है ना, भरपूर प्र म्हणजे प्रत्येक स्पर्धा परीक्षा पेपरमा अहो प्रश्न येसच. आता या ह्या आकृती देखील सण यांना कितला त्रिकोण आहेत आपले थोडंसं कठीण वाटेल, पण काही कठीण वाटत नाही. आणि काय करा आपण एक दोन तीन चार पाच सहा पाया ध्यानमा ठेवा ना, तसंच आडे बी पाया ध्यानमा ठेवा. आणि काय आहे एक दोन तीन चार पाच सहा या आकडा टाकली दात है ना. तसंच आडे आडे बी रे आडी रेषे ना, आडे बी पाया आहे म्हणजे एक दोन तीन आहे ते का आडे बी आडे रेषे काय करा ना एक दोन तीन है ना. मग यासनी काय करा ना आपण बेरीज करा नी एक दोन तीन तीन चार पाच सहा यासनी बेरीज कितली होणी सहा, यानी बेरीज कितली होणी तीन चार पाच सहा आणि या एक दोन तीन चार पाच सहा यासनी बेरीज कितली येईल आपली एकवीस. म्हणजे करीले आणं तरी बेरीज एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा, सहा पाच अकरा, अकरा पाच पंधरा, तीन अठरा, एकोणीस वीस आणि एक एकवीस है ना. यानी या यसनी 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 सर्वांनी बेरीज करले आणि सहा सहा बारा आणि एक तेरा आणि दोन आणि एक तीन कितला होणार तेहतीस. कितलं उत्तर होणार तेहतीस. म्हणजे यांना आपला कितला त्रिकोण होणार तेहतीस त्रिकोण होणार. एकदम सोपं आहे, काहीच टेन्शन लेवानं नाही है ना. आता आपण पुढला व्हिडिओ देखूत, म्हणजे आता आपण पुढला टाईप देखूत. आपला पुढला टाईप काय आहे, आता एक त्रिकोण आहे एक्स वाय झेड हा त्रिकोण आहे आणि ह्या त्रिकोण मा अशा आड्या रेषा आहेत. आता ह्या कसं मोजानं एकदम सोपं आहे, याला बी टेन्शन नाही लिहावं, याला काय म्हणा ना डायरेक्ट रेषा मोजानं एक दोन तीन चार पाच कितल्या रेषा आहेत त्या एक दोन तीन चार पाच बस वही की आपलं उत्तर पाच है ना, सोपं आहे. आता अजून पुढला पुढली स्टेप देखत आता आपण. आता पुढली स्टेप काय आहे बरं, आता हे देखा आता हो चौकोन आहे ना, आता हो चौकोन आहे, हो चौकोन मा आता आपले त्रिकोण मोजणे आहेत एक्स वाय झेड असा हो चौकोन आहे ना. आता याले एकदम सोपी सोपी स्टेप आहे है ना, म्हणजे सोपी ट्रिक आहे. आता याले बी काय करा ना एक दोन तीन चार असा नंबर दे द्या ना. कितला नंबर आहे त्या चार, म्हणजे एक दोन तीन चार चार त्रिकोण आहे त्या है ना, म्हणजे चार चार आहे ना, चार गुणिले दोन करले ना कितला आहे ना त्या आठ, म्हणजे एकूण या बॉक्समा कितला त्रिकोण आहेत आठ त्रिकोण आहेत है ना. तसंच आता आपण अजून एक मोठं दुसरं उदाहरण लिहू आता आपण काय आता देखा ते हाऊ एक चौकोन आहे आणि ते ना मा ते देखा आता या नामा या नामा आता कितला आहेत, कितला त्रिकोण आहेत कसं मोजानं, जेवढे आपण आपण आडे जसं मोज तसंच आडे पण मोजानं. काय करा ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आडे कितला होणार आता ते आठ होणार. मग काय करा ना, आठ गुणिले दोन करा ना, आठ गुणिले दोन, आठ दोन्ही कितला ना सोळा, म्हणजे आडे कितला होणार सोळा होणार है ना. तसंच आता आपण अजून अजून पुढली स्टेप देखत आपण, म्हणजे अजून अजून एक आकृती देखत आपण याच पद्धतीने. आता जशी मागलेली ती तशी. आता देखा, आता ही आकृती आहे है ना, ही आकृती आपली. आता ह्या आकृतीमा आपले त्रिकोण मोजणं आहेत है ना. देखा आता ही आकृती आहे, इना मग कसं मोजाना ते है ना, इना मग त्रिकोण कसा मोजाना. आता एकदम सोपं आहे, पहिले जसं आपण करत तसंच आडवी करा ना. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ नंबर टाकले जातात आपण आठ है ना, आठ नंबर टाका. मग काय करा ना, आठ गुणिले दोन करा ना, कितला होणार सोळा है ना. तसंच आडे मधमा बी करा ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, कितला आहे ना आडे बी आठ, आठ गुणिले दोन कितला आहे ना सोळा, सोळा सोळा कितला आहे ना बत्तीस. म्हणजे ही जेवढी पूर्ण आकृती आहे ना, मग कितला आकृती आहेत बत्तीस आकृती आहेत ना. एकदम सोपं आहे, स्टेप बाय स्टेप आपण सर्व कठीण सोपापासून कठीणपर्यंत आपण व्हिडिओ लिहिणार आहोत है ना. मग ते येण्यानंतर येण्यानंतर अजून एक आपण आकृती लिहू, म्हणजे जेणेकरून जेवढा आपले टाईप कव्हर करता येतील तेवढा आपण या व्हिडिओमा टाईप कव्हर करायला प्रयत्न करू. आता आपलं आपली आता ही एक आकृती आहे, कोणती आकृती आहे, ही आकृती आहे आपली. आणि इनामा कसं रास, आता इनामा एक त्रिकोण आहे, त्रिकोण मग त्रिकोण जर उन्हात तर कसं मोजाना, त्रिकोण मग त्रिकोण जर उन्हात तर आपण परत तसंच करा ना, एक दोन तीन चार, ध्यानमा ठेवा ना, एक स्टेप ध्यानमा ठेवा ना है ना. चार उन्हात का नाही, मग चार उन्हात ना मग चार अधिक अहो एक मोठा त्रिकोण, कोणता अहो एक मोठा त्रिकोण, अहो पूर्ण मोठा त्रिकोण, चार अधिक एक बरोबर कितला आहे ना पाच है ना, कितला आहे ना पाच. आता एक एक काय यस, हाव त्रिकोण आहे, त्रिकोण मा त्रिकोण आहे, त्रिकोण मा अजून एक त्रिकोणी जास कवय कवय. आता हाव एक जर त्रिकोणी घ्या तर काय करा ना, त्रिकोण मा त्रिकोण आहे ना, मग हाव एक त्रिकोण आहे, मग काय करा ना, या आपला पहिले चार उन्हात का नाही, मग परत त्रिकोण आहे है ना, म्हणजे हाव एक हाव दोन हाव तीन आणि हाव जो मधला आहे ते हाव एक चार, म्हणजे या बी चार आहेत है ना. तर काय करा ना, चार अधिक एक पाच, म्हणजे चार अधिक चार अधिक एक बरोबर कितला आहे ना नऊ. म्हणजे आता या आकृतीमध्ये कितला त्रिकोण आहे ना नऊ त्रिकोण आहे ना. आता आपण अजून एक उदाहरण लिहू त्यामधलं याच टाईपनं, याच टाईपनं एक उदाहरण लिहू ते आपण अजून एक.
काय करा ना आता कय कय कसं रास आता हा त्रिकोण आहे या त्रिकोण माजून एक एक त्रिकोण वाढीचा असं अशा रेषा ह्याच्यात कय कय. आता देखा आता येन मग आपले त्रिकोण मोजणे काय करा ना पहिले आपलं या नऊ येल होता पण हा रेषी यामुळे काय होय ना हा एक भाग वाढना हा दुसरा भाग वाढना आडी बी एक रेषी यामुळे काय ना एक आणि दोन भाग वाढना हा रेषी यामुळे एक आणि दोन भाग वाढणार म्हणजे एकूण आपला या दोन या दोन आणि या दोन कितला भाग वाढणार सहा भाग वाढणार कितला भाग वाढणार सहा भाग वाढणार आणि या पहिला नऊ त्रिकोण म्हणजे कितला भाग कितला होणार आपला एकूण नऊ दहा एकूण होणार आपला पंधरा म्हणजे आडे कितला त्रिकोण आहेत एकूण सर्व पंधरा त्रिकोण आहेत. तर मित्र सोनी तुमले हा व्हिडिओ कसा वाटणार नक्की सांगा आणि हा तुम्ही चॅनलवर नवीन येत ना मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडणार असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काही जरी चूक होई नसेल तर ती तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तो बी तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय अहिराणी.